हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि देशाच्या पंतप्रधानालाही जितका मोठा प्रश्न पडत नसेल तितका मोठा प्रश्न हा आपल्या सगळ्या गृहिणींनाच पडतो. आणि तो प्रश्न असा असतो की आता नेमकी काय भाजी करायची. कसं आहे ना, नवऱ्याची आवड वेगळी, मुलांची आवड वेगळी, घरातल्या बाकीच्यांची वेगळी. या सगळ्यांच्या आवडीचा मेळ घालून आणि सगळ्यांनाच आवडेल चालेल अशी एखादी भाजी बनवायची म्हटलं की लय खूप मोठा प्रश्न की आता काय भाजी करावी काय नाही. तर चला, मला पण संध्याकाळी काय भाजी करायचा हा प्रश्न होता. मग मी थोडेसे मठ भिजत टाकले होते आणि काल त्यातलं हे करून मठ कोरडे करून असे छान आहे ना बांधून ठेवले होते कपड्यात. ते इतके सुंदर मोड आले ना त्या मठाला, ते पाहून म्हटले वाव, खूपच सुंदर. आणि या हिवाळ्याच्या दिवसात आहे ना असे मोड आलेली मटकीची उसळ खाणं खूप चांगलं असतं. मठ शरीराला पण पौष्टिक असतात, हेल्दी असतात. <clears throat> तर चला, आता छानपैकी आपल्या उसळला असे सुंदर असे मोड आले. मग म्हटले आज संध्याकाळी आपण काहीतरी छान, मुलं म्हटले तर मिसळपावचा बेत करू, नाहीतर मस्त काळा मसाल्याची छानपैकी उसळ करू. तर हे बघा किती सुंदर मोड आले की नाही. तर मग मी संध्याकाळी मुलांना विचारलं की काय करायचं रे, मिसळपाव खाणार की मस्त गरम गरम छान मिसळ करते त्याच्यावर बाजरीच्या भाकरी खाणार. तर मुलांची चॉईस आली मिसळपावची. तर मग म्हटलं चला मुलांसाठी मिसळपाव करू आणि आपल्याला आहे ना पावा पाव कसं आम्ही शक्यतो खात नाही, आवडत नाही इतका पाव, आपल्यासाठी छान गरम गरम अशा बाजरीच्या भाकरी करू. तर मस्तपैकी असं माझं आहे ना हे सगळा मस मसाला जो लागतो ना ते सगळं सारण त्याचं तयार करून छान त्याची ग्रेव्ही करून घेतली. तेलात तो मसाला छानपैकी नाही का ग्रेव्ही फ्राय करून घेतली की आता त्यात आपण उसळ टाकून देऊ. आणि बघा मी आता त्यात आहे ना म मटकी टाकले शिजायला. तर किती सुंदर कलर आला आहे आपल्या मिसळचा. कमेंट करून सांगा की खरंच आपली मिसळ कशी दिसते, छान दिसते की नाही, छान कलर आला आहे की नाही. मी गॅसवरती फ्राय करून घेतला आणि शेगडीवर ते शिजायला टाकले होते. आणि मुलांना अशी छान अशी आता प्लेट करून देत होते मस्त मिसळमध्ये दही टाकून, कांदा, लिंबू, फरसण, पाव, थोडासा पापड तोंडी लावायला. तर बघा अशी मुलांसाठी अशी छान अशी प्लेटिंग तयार करून दिली आणि त्यांना सगळ्यांना म्हटले आता छान मिसळपाव बनला आहे तर तुम्ही गरम गरम जेवणं करून घ्या. आणि आम्हाला खाण्यासाठी ना अशा गरम गरम छानपैकी अशा बाजरीच्या भाकरी बनवलेल्या. म्हटलं आता आपण आहे ना बाजरीच्या भाकरीच खाऊ मस्त. मिसळबरोबर आहे ना बाजरीची भाकर पण खरंच खूप टेस्टी लागते, खूप सुंदर लागते. तर नक्कीच व्हिडिओ मग खाली कमेंट करून सांगा की आपल्या भाजीचा रस्सा कसा दिसतोय, भाजी क आपली मिसळ कशी बनली आहे, छानपैकी कलर आला आहे की नाही आपल्या मसाल्याचा, तरीदार मस्त, ते पण कमेंट करून सांगा. आणि चला आता माझ्या बाजरीच्या भाकरी पण बनवून झाल्या. आता आम्ही सगळे जेवायला बसणार आहे. तर दुपारी सगळं घरातलं काम आवरल्यावर माझ्याकडे थोडा वेळ होता, तर म्हटले चला आज वेळ आहे आपल्याकडे तर आपण एक एक ब्लाऊज कंप्लीट करायला घेऊ. आणि मग मी माझे ब्लाऊज कसे चार पाच ब्लाऊज सोबतच कट करून ठेवले होते तर ते कंप्लीट करायला घेतले. तर हे बघा, हे दुपारी ना मी हे ब्लाऊज शिवत होते.
तर चला, दुपारी माझं ब्लाऊज शिवायचं काम चालू होतं. शेजारीच ताई पण बसल्या होत्या गप्पा मारत. गप्पा मारत असताना आहे ना, म्हणजे काम कधी होतं ते पण समजत नाही. तर मग फटाफट म्हटले चला, <clears throat> त्यांनी ना सगळ्या ब्लाऊजांना अस्तर लावून ठेवले होते. मी सगळे ब्लाऊज पीस कट करून ठेवले, ताईंनी सगळ्या ब्लाऊजांना अस्तर लावून ठेवले. आता म्हटलं वेळ येत, आता आपण पटापट शिवून घेऊ. आणि माझं शिवायचं काम चाललं होतं, बाजूला गप्पा पण चालल्या होत्या. तर मी घरच्या घरी साडीला फॉल कसा लावायचा याची तर व्हिडिओ टाकलेलीच आहे, पण कमीत कमी वेळात तुम्ही तुमचा स्वतःचा ब्लाऊज कसं शिवू शकता ती पण मी व्हिडिओ बनवून टाकणार आहे. तर तुम्हाला ती व्हिडिओ पाहायला आवडेल की नाही हे पण कमेंट करून सांगा, की कमीत कमी वेळात ब्लाऊज कसं शिवायचं याची जी मी व्हिडिओ बनवणार आहे ती खरोखर बनवावी की नाही हे पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी नक्कीच आहे ना ती व्हिडिओ बनवाल. आणि तुम्ही पण तुमचे ब्लाऊज घरीच शिवतात का, तर ते पण मला कमेंट करून सांगा. कारण आपण लेडीज म्हटलं का सगळे लेडीज कुठे कसे एक एक रुपया वाचवेल हा प नाही का, प्रत्येक लेडीजचा हाच प्रयत्न असतो. प्रत्येक लेडीजची काही ना काही काटकसर चालूच असते आपल्या आपल्या पद्धतीने, की कुठे आपल्याला वाचवता येईल, आणि त्यामुळे ती प्रत्येक गोष्ट घरी शिवण्याचा किंवा घरी बनवण्याचा प्रयत्न करत असते. तर मग तुम्ही पण मला कमेंट करून सांगा की तुमचे ब्लाऊज पण तुम्ही घरीच शिवता का, आणि माझा हा ब्लाऊज शिवून झाला आहे तो ब्लाऊज पण कसा झाला आहे ते पण कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयावर चर्चा करायला. आणि नक्कीच आपला व्हिडिओ आवडला ना तर त्याखाली कमेंट नक्कीच करत जा, म्हणजे मला तुमचं काय मत आहे ते पण समजतं ना. तर चला बाय, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.